नमस्कार मित्रांनो, कसे आहात? यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि मी आलेलो आहे कॅनलमध्ये मित्रांनो. आज झालेला आहे कॅनल मोकळा आणि पाणी आटलेलं आहे. तुम्हाला दिसत आहे थोडं पाणी आहे मित्रांनो, सरासरी एक एक फूट असेल. तर हा एक कॅनल या साईडला पाहू शकता मित्रांनो, मोकळा आहे कॅनल पूर्ण. आणि पाणी आटल्यानंतर असं कॅनल दिसतो मित्रांनो आतमधून. आणि आता पाणी किती आहे तुम्हाला दाखवतो. तर हे दिसत आहे थोडं पाणी आहे मित्रांनो, जास्त नाही, एक अर्धा फूट पण नाही मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला.
ए फुटभर आहे, चल
हा फुटभर नाही, अर्धा आहे, अर्धा फुटापेक्षा खाली आहे मित्रांनो पाणी.
चल चल उशीर होतो, चल.
आणि एकदम थोडं पाणी हे दिसत असेल एवढं पाणी.
ए ऊन लागतंय पोरा. ए
हां चली जाऊ की. तर मित्रांनो हे आहे कॅनलचा तळ आणि इकडं मोकळा असं तास दिसत आहे कॅनलचं. आणि इकडं पण दिसत आहे तुम्हाला मोकळा कॅनल. आणि आपले फ्रेंड वरती टेकडावर ए आपले फ्रेंड प्रताप हाय करा तिथनं दिसत नाही सुद्धा लगा ह्याच्यावर डोंगरावर चढले आणि असा उभा राहिला. तर मित्रांनो आणि इथं उभा राहिल्यानंतर असं कॅनल आपण पट्टीवर राहते. उंच उंच पट्टी आहे मित्रांनो, छोटी मोठी पट्टी नाही. आणि आपण आता वर चाललेलो आहे, वरच यायची नाही, लयच मोठी घसर चढण आहे. फायनली मित्रांनो मी आलेलो आहे वरती आणि आपले फ्रेंड इथं उभा आहेत. आणि चला आपण चाललेलो आहे गावामध्ये फिरत फिरत. कॅनल झालेला आहे मोकळा मित्रांनो. मित्रांनो आपण सोडलेला आहे कॅनल आणि आपण चाललेलो आहे या रस्त्याने. हे आहे इथं विहीर आणि आलेलो आहे मित्रांनो प्रताप यांच्या विहिरीवरती. दिसत आहे तुम्हाला प्रताप यांची विहीर आहे. आणि इथं आम्ही थांबलेलो आहे. प्रताप उतरलेले आहेत गाडीवरून आणि गेलेले आहेत खोक्यामध्ये. प्रतापची फायनली विहीर भरून झालेली आहे, कॅनलमध्ये पाणी नसताना मित्रांनो. चला आता आपण जाणार आहेत गावामध्ये. प्रताप यांची गाडी चालूच आहे, दिसत आहे तुम्हाला. आमच्याकडे पेट्रोलची कमी नसते मित्रांनो. आम्ही चाललेलो आहे पांदी रस्त्याने मित्रांनो. हा आहे पांद रस्ता. नको नको इथं कुठं झाड आहे, चाललेलो आहे झाडीतून. हे झाडी लावलेलं आहे क्रिकेटसाठी,
मुलं खेळत आहे का?
मुलं खेळत आहेत मित्रांनो.
आणि ही आहे चिलार मित्रांनो आणि ही रस्ता मित्रांनो, हे वडाचं झाड आहे, खूप पूर्वीचं झाड आहे, दिसत आहे तुम्हाला त्याच्या पारंब्या वगैरे. कसं आहे ऍपल झाड आहे, ऍपल. आणि फायनली मित्रांनो लागलेलं आहे गाव, तुम्हाला दिसत आहे, हे आहे आमचं गाव. चाललेलो आहे गावामधून. फायनली पोहोचलेलो आहे मित्रांनो चौकामध्ये आणि आलेलो आहे या चौकात. आणि आता मित्रांनो आपण जाणार आहे या चौकातून शेताकडे. चला तर जाऊया मग. फायनली मित्रांनो ऊन खूप लागत आहे आणि आता त्रास होत आहे. फायनली मित्रांनो ऊन लागत आहे आणि रस्ता सुनसान पडलेला आहे आणि आपण चाललेलो. चला तर मित्रांनो, फायनली मित्रांनो मी आलेलो आहे शेतामध्ये, रानामध्ये आणि चाललेलो आहे मित्रांनो. आणि तुम्हाला दिसत आहे शेतामध्ये चाललेलो आहे. हा आहे रस्ता आमच्या शेतात जाण्याचा आणि मी चाललेलो आहे. आणि मित्रांनो शेतामध्ये मुले खेळतायत, तुम्हाला दिसत असेल. आणि आपण चाललेलो आहे गाडीवरती मित्रांनो, आपली गाडी. आणि फायनली आलेलो आहे, नाही चाललेलोच आहे, पुढे पुढे जात आहे अजून मित्रांनो. आपल्याला थोडंसं पुढं काम आहे, तिथे गाडी थांबवत आहे. सो मित्रांनो मी चाललेलो आहे दाऱ्यावरती. दाऱ्यावरती म्हणजे माझ्या हातात आहे खोऱ्या मित्रांनो. आणि दाऱ्यावरती चाललेलो म्हणजे दाऱ्या म्हणजे काय, हे आहे ऊस आणि गन्ना. आणि ह्याच्यावरती मी आता पाणी लावायला चाललेलो आहे. पॉवर नाईटचा नाईट शिफ्ट आहे पॉवरची. नाईट शिफ्ट असल्यामुळं आता डेला पाणी लावून ठेवावं लागतं मित्रांनो. तर डेला पाणी लावून ठेवायचं आणि मग नाईटला ती व्यवस्थित पाहिजे तसं पाणी जातं उसाला. आणि फुटदारी म्हणू आपण त्याला. तर फुटदारी करावं लागतात मित्रांनो. आणि मित्रांनो मला थोडंसं नीट बोलता येत नाही मित्रांनो. झालं ॲक्च्युली काय इथं आलेला आहे फोड न गाव ग्रामीण भाषेत म्हणतो आपण जर, हे तुम्हाला दिसत असेल हा जर आलेला आहे, त्यामुळे मला नीट बोलता येत नाही मित्रांनो, तर समजून घ्या. आणि चला आपण पाणी लावू दाऱ्या दाऱ्या व्यवस्थित. आणि चाललेलं आहे मी चेक करत कुठं कुठं लावायचे, कसं कसं लावायचं मित्रांनो. आणि आजचं वातावरण मित्रांनो चेक करायचं असेल तर आपण दोन मिनिटासाठी आपण वातावरण चेक करू. आज आजचं वातावरण कसं आहे तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आजचं वाता वातावरण कसं आहे ते. आभाळ आलेलं आहे आणि आभाळ एक वेगळ्याच प्रकारचा आभाळ आलेला आहे, दिसत आहे तुम्हाला. ओके, दिसत आहे का मित्रांनो? हे आहे आजचं वातावरण, असं आभाळ आलेलं आहे. ओके, आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे थोडक्यात, दिसत आहे तुम्हाला. तर चला मग आपण पाणी लावू आणि आपल्याला वैरणीला जायचं मित्रांनो. चला जाऊया मग. मी फायनली आलेला आहे चेंबर पाशी. हा तुम्हाला चेंबर दिसत आहे मित्रांनो, हा पाहू शकता चेंबर. ओके, तर हा आहे मित्रांनो चेंबर आणि आपण चाललेलो आहे. चला तर मग पाणी लावून झालेलं आहे, आता चाललेलं आहे वैरणीला मित्रांनो. हा खोऱ्या इथंच ठेवून देऊ. ओके, आणि आपण निघत आहे आता वैरणीला. चला तर जाऊया म्हशीला वैरण आणू. आणि मित्रांनो मी चाललेलो आहे वैरण आणाय आणि हा दिसत आहे हिरवळ, हा आहे घास. आणि आपण ह्या रोज ह्या घासापासून जात असतो मित्रांनो. घास खूप मोठा आहे, उन्हाळ्या दिवसात आमच्या बाजूवाल्याचा घास आहे मित्रांनो. आणि चला तर जाऊया मग आपण वैरणीला. आणि आता ह्या घासापासून आपण टर्न घेत आहे मित्रांनो या दिशेला आपल्या वैरणीकडे. चला तर जाऊया मग. फायनली मित्रांनो मी पोहोचलेलो आहे शेतामध्ये ह्या वैरणीच्या. आणि ही दिसत आहे वैरण आपली आणि ही बाजूवाल्याची. तर आता वैरण काढत आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आजचा दास झाला असेल मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटत पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. चला तर जाऊया मग. हो, जय हिंद, जय महाराष्ट्र.